Nagpur महानगरपालिका आपल्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी सदनिका तयार करणार आहे. श्रमसाफल्य योजनेअंतर्गत ही सदनिका तयार केली जाणार आहे. याचा डी पी आर तयार करून राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. ही योजना nagpur महानगरपालिकेत काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी असेल. nagpur शहरातील नारा परिसरात ही सदनिका बांधली जाईल. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य पी पी राव यांच्यानुसार यांच्या सूचनेवरून मनपाच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या संघटनेची बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. या बैठकीत सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. कोरोना काळात मृत्युमुखी पडलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना दहा लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय मनपानं घेतला आहे.